लागली भाकरी.
लागली कराय तुम्हाला दम नाही, दोन रोजाच्या खाऊन बसला हो. करूस तर करूस तर तुम्हाला दम नाही.
आता काय करा,
कणसण येईन पसराय उठल्यापासून हात चालूच आहे की.
भुका लागल्या होत्या.
भुका लागल्या म्हणताय, जरा वेळ तुम्हाला कट निघ ना.
अगं काल सकाळ जेवलो पूर्ण मी.
अहो जेवला बरं आहे की, पण शिळं खायची काय गरज आहे का?
काल सकाळ म्हणजे थोडं झालं, रात्री नुसते काड्या
आधी जीवाला आलंय म्हणताय आणि पुन्हा शिळं खाऊन अजून जास्तच
रात्री नुसते काड्यावर झोपलो या. पोट उपाशी राही पाहिजे की ग. खाल्ली आपली तेल चटणी, काय करा, तकडं कुत्री नसती तकडं जाऊन खाल्ली आपली, काय करायचं
दम काढायचा जरा, उपाशी राहावा नाही म्हणत तुम्हाला, थोडा वेळ. तर तो कुणाला दीदी बिदीला बसवली का नाही आता? तर पाखरं ही येते तर
हं कळतच नाही आता. आलोय हाणून टाकून
दीदीला बस म्हणायचं जरा वेळ.
सांगितलंय बरं ते कळतील की त्यांचं पण चालू आहे इकडं तिकडं.
भाजी केली आहे, भाकरी भाजली, आता खावा.
आता का खातोय?
भाजी आणि भाकर थोडीशी.
आता दोन चपात्या खाल्ल्या शिळ्या.
बऱ्याच दोन चपात्या दांडग्या होत्या.
आता नाही, आता बघ, आता संध्याकाळी बघू आता.
गरगाट्याची भाजी केली.
आता आता नाही बाया खात मी. आता खाल्लं तेल चटणी, भुका लागली पिलो, तांब्यावर पाणी पिलो. पाणी सांडलो गॅसच्या बटनावर.
सांडतच असतंय तसं, पुसून काढायचं पुन्हा स्वयंपाक झाला. काय म्हणतो तुझा भाऊ तिकडे आलता ना,
काय म्हणतोय, माझ्या रानात पसर पडली आहे बाजरीचं रान मला दे म्हणतोय, रोटरून मला पेरू दे.
रोटरून द्यायचंय.
हां नाही मका दे चार वफ, नाही बाजरी तर मला निमी अर्धी दे.
इतक्या दिवस हे रान पडाक होतं, महिना दोन महिना, तेव्हा झोपली होती का मी म्हणती? हा आता पत्र आलं असतं का नाही जनावरला घालाय पुरतं?
त्याला म्हटलं की मका निघली आणि फिर म्हणलं तुझी तू एका टोकडं बाजरीचं मी आता फिरतो म्हणतो, बाजरीचं मी पेरणार आहे.
असतानाच उपारटी ती त्यांच्या मनाजोगं झालं तर बरं असतं त्याला.
पेरू दे मरू दे, कोणाला नेट आलंय भाडं घालवायला नाही.
पण रोटरून मागते ती, रोटरायला तास कसा आहे?
रोटरच नाही, रोटरायचं नाही, सांगल द्यायची ट्रॅक्टर फॅक्टर रोटर रोटरून मका निघली आणि मकाच पेरू आपण डबल. मग काय करायचं आता, कुठं थंडत बसती.
आपण नाही तंडत, ती येते तंडायला.
म्हणूनच आपण आरी घ्यायचं.
आळसाटा हेरते ती.
नाही मग आता डोकं फुडतो जाऊन एकामेकाची, तुला पण बरं वाटेल मग.
तुम्ही माझ्यापाशी ताव धरू नका बरं का, तर तो येतो खाली मुंडी घालून आणि इथं माझ्यापाशी ताव धरताव काय? हा भाऊ जर काल तर ती तर तिला बोलणार आहोत का एक शब्द?
आता का तिला हाणू का तिला मग?
हाणू का माझी त्यांची रान आहे, तुमचं काय आहे? बसा काय गप. मग काय भांडणं करू काय, टकोरी फोडू काय? तुम्हाला काय टकोरी फोडा म्हणते काय? द्या हा हे सगळं लोकालाच, कशाला फोडताय टकोरी? बिचारा बोलायला गेलं माझ्यावर ताव धरते ते.
वैताग येऊन जे येतंय माझ्यापाशी येतंय या. पाहिजे मी आधी आजारी आहे ते पण येतोय माझ्यापाशी येतोय गारान गारत.
आजारी आहे म्हणून द्यायचं त्यांनाच.
आकडोच ते किती जरी जीव लावला तर तिला तशीच करते ती. पुन्हा कोणाचं टेन्शन घेत बसू, त्या टेन्शननं मी घायला आलो.
एवढं कळतंय टेन्शन न घायला आला तर मग कशाला त्यांच्या नादी लागायचं? बोलायचंच नाही. हे बी पेर म्हणायला ते बी नाही, आपल्या मनाला येईल ते आपण करायचं. दिसायला दिसतोय भाऊ बोळा. काल कुशाल म्हणतो बायकोला कंसावर जाऊन मसर सोडतो, म्हणजे एवढी माजली ती काही खाऊन कंसावर मसर सोडायला. करू लागून धरू लागून हात त्यांचं टणाकलाय त्या. माझं बोललं का नवऱ्याला थोबाड दिसत, मरण केलंय माझं तर.
अगं थोबाड थोबाड दिसायच नाही मला, त्या भांडणाचा वैताग वैताग येऊन गेलाय.
हा वैताग आला त्यांनी येऊन बांधल्याला मार खाऊन बसा गप घरात. ताव धरून अंगावर आली का ज्याला भ्यावा ते भ्या घालत
त्या बाट बटनात पाणी जाऊ देत जाऊ नको.
नाही जात, काय होत नाही. घासून काढते ती घ्यायला शिगळे नाही साबण
दोनच टाक, उगाच शिळ्याला कार करू नको.
झालं. एवढी टाकून एक टाकून टाक त्रास होत पाच भाकर.
वायसा भात बीत घालत जावा जरा.
आता काल घातला येळभर भातच खात बसताय पुन्हा. चपात्या शिळ्या राहिलेल्या पुन्हा दुसऱ्या दिवशी खायच्या.
वैताग वाढे बाया. ते आजचा दिवस देऊन उद्याचा दिवस देऊ आणि उद्या तिसरा पारा घेऊ करून बाजरी.
हम्म ऊन पडलं ना,
आपल्याला का जोर आहे का रानात बाजरी टाकाय? झाली आमची कराय आली का टाकतोय करून मॅडम.
कडा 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 ऊन पडलं का,
आम्हाला पसरायला आणि झाकायला जोर आला.
ऊन कडा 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 पडलं का दोन दिवसात वाळ ऊन पडलं पण हाय थोडा हाय वारं ऊन पाहिजे.
असं ऊन पाहिजे आज आहे की ऊन? वार नाही, चपाटाचं ऊन असलं तरी चालतंय.
गॅस कमी कर, डागाला तिथे भाकरी
बास त्याच्या उलट चांगलं आहे. कच्च्या खाता का?
डागाला लागली या.
असं लाल भडक पाहिजे त्या. मला नाही त्या पसंत असल्या पांढऱ्या शिपट. सिटीतले लोकांनी करायला लागला मग तुम्ही आता.
काळा झाड तवा की झाला नुसता.
भाकरीनं तसाच होतो मस्त पांढरा शिपट काढते सासू.
<coughs> जरा एका दिवशी चुली बिली करत जाय, गॅस संपवून टाकतात पाकच.
आता गाय गाय बसताय की खात तिकडं की जर उरकायचा प्रयत्न केला तर उरकत नाही आणि काय करावं? का माहिती मागं चुलीव कर. रोज त्या पोरांच्या डब्याची घाई, दोन रोज सुट्टी तुमची घाई. त्यांचं पसरायची वाहिली करून जर ही करायचं वाहिली कोण ती करायचं वाहिली कोण.
हा एका हाताला धरून बाकण्या टाका येत नाही तुला.
थोड्या यायच्या त्या भाकरी मोडते आता लोखंडाच्या तव्यात येतात तशी भाकरी. टाकते बसून आता.
कशाची भाजी केली?
गरगाटा भाजी होती की त्या ह्याची आमटीची. वांगे आहे ते पण म्हणलं रोज रोज वांगण बटाटा कुठवर करावा.
वैताग आलाय त्या वांग्याचा आणि बटाट्याचा.
गरगाट्याची भाजी केली मिरची घालून.
अंट्या अंट्या काय करतोय बघून आलो.